मी सगळं पाहतोय बर का लेका हो. अरे काय रे तुम्ही, अरे काय तुम्ही तर चमत्कारच केला की मसाजोगच्या कार्यकर्त्यांनी. अरे अख्खं गाव, अख्खं गाव माझ्यासाठी मरायला निघालं. आ बाबा बाबा बाबा, अरे म्या स्वतःला समजत होतो म्या काहीच कमी नाही. आता मला कळलं राव, म्या लय श्रीमंत आहे, म्या लय श्रीमंत आहे. अरे अरे आजच्या काळात कोण कुणाला एक बिस्कुट देत नाही आणि तुम्ही माझ्यासाठी अख्खं टाकीवर चढलं गाव. आणि काय सामूहिक बलिदान. अरे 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 आज करू नका र. ए बाबा लेका हो, अरे म्या कोण आहो, मी कोणीच नाव, पण आता हे असलं पाऊल नका उचलू राव. हे बघा, देवेंद्र फडणवीसच्या म्या रोज स्वप्नात जाऊ लागलो की फडणवीस उठा, ओ फडणवीस उठा राव, उठा की मला न्याय द्या. म्या फडणवीसला झोपू दिना. काय बी काळजी करू नका. हे बघा, म्या फडणवीस साहेबाला एवढं बी बोललो, म्हणलं फडणवीस साहेब, जोपर्यंत या नराधमांना तुम्ही फासावर चढवत नाही तोपर्यंत माझा आत्मा इथंच बीड जिल्ह्यातल्या जंगलात भटकत राहणारे डोंगराने. हा म्या मला म्हणले फडणवीस, संतोष तू काय काळजी करू नको म्हणले, म्या कुणाला सोडणार नाही. मला रोज सांगते मी कुणाला सोडणार नाही. म्या फडणवीसला म्हणलो, फडणवीस साहेब जसं तुम्ही म्हणतात ना मी येणार, मी येईन, मग आता म्या बी म्हणतो की मी येणार. हो, म्या इथंच आहे, म्या कुठंच गेलो नाही. पण जोपर्यंत या नराधमाला फासावर चढवत नाही तोपर्यंत बघा मला काही इथून जावं वाटणार. पण तुम्हाला खरं सांगू, माझ्या लेकरांना थोडा आशीर्वाद द्या बरं का बाबा. अरे तसं मदत बी लई लोक करू लागलेत. आता तुमचं ऋण कसं फेडायचं? बरं म्या तिथं असलो असतो ना 100% फेडलं असतं. पण आता म्या पडलो लई दूर आहो तुमच्या. यायला आता ट्रेन बी नाही आणि ST बी नाही. बरं माझ्याकडे मोबाईल बी नाही. आता स्वर्गात कुठून आला मोबाईल आता? पण मला एक वाटतं, आता एक काम करायचं, जसं तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलाय आणि आता मकोका लागला, हा ये मकोका मात्र 302 मध्ये आला की मग मात्र मला न्याय मिळते बघा. हा अरे या लोकांनी असं मारले राव, काय सांगू तुम्हाला, अजून बी दुखलाले. अग का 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 अग का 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 बा जाऊ द्या आता, काय माझं दुखणं काय सांगायचं तुम्हाला. पण तुम्ही माझ्यासाठी एवढं रडलं लाव, अख्खं महाराष्ट्र नाही र, अख्खा देशाच्या पेपरमध्ये संतोषचा फोटो.
संतोष एवढा मोठा झाला का? अरे पण एक लक्षात ठेवा, आता नराधमांना थारा देऊ नका आणि गुंडगिरी बंद झाली पाहिजे. माझा बीड जिल्हा चांगला आहे र, माणसं बी लय गोड आहेत, पण काय झालं, दृष्टच लागली बघा. पण आता माझं काय म्हणणं आहे, राजकारण्यांनी भांडावं खुर्चीसाठी, भांडावं मंत्रिपदासाठी, पण बघा एवढ्या टोकाला जाऊन एखाद्या गरिबाचं असं करू नका. माझं घर उठलं, लेकरं अनाथ झाली, पण एक सांगू, माझं एकच सांगणं आहे, याच्यातून काहीतरी माझं बलिदान झालं, पण बीड जर सुधारलं, हीच माझ्या आत्म्याला खरी श्रद्धांजली राहणार आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला खरं, आता तुम्ही म्हणताल संतोष सरपंच सारखं राजकीय बोललेला आहे. अरे नाही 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 लेकाओ, यो माझा आत्मा बोललेला आहे. मला वाटतंय तुम्हाला बोलावं, मला वाटतंय तुमच्याशी चर्चा करावी आणि तुमच्या बी स्वप्नात मी येतोय, बरोबर आहे ना? अरे माझ्यासाठी तुम्ही काय काय नाही करायला. हा, पुण्यापासून संभाजीनगरपासून सगळ्यांनी मोर्चे काढले राव, हजारो लोक. बरं मी तुम्हाला काही एसटीत पाठवली नव्हती, गाडी पाठवली नव्हती, ढाब्यावर जेवायला पैसे बी दिले नव्हती. स्वतःच्या खर्चानं स्वतःचं पेट्रोल टाकून माझ्यासाठी तुम्ही आंदोलनात आला, मूक मोर्चात आला. आता माझ्या लेकराला धीर दिला, माझ्या लेकीला धीर दिला, माझ्या बायकोला धीर दिला, आता माझ्या परिवाराला धीर द्या. आणि माझा धनू, माझा धनंजय, माझा धनंजय देशमुख, काय सांगावं. अरे आमचा राम लक्ष्मणाचा जोडा, माय नेहमी म्हणायची राम लक्ष्मणाचा जोडा, राम लक्ष्मणाचा जोडा. पण काय करावं राव, बघा ना, माझ्या रामाच्या नशिबाला वनवासच आहे का नाही? होय, पण आता काय काळजी करू नका, समद चांगलं होईल. आता मोकोका लागलाय ना, आता सगळं बाहेर निघते बघा. आता हे आका बोका माका नाका काय बी आहे ना, सगळे बाहेर होणार. बरं मी चलतो, पुन्हा भेटू ना आपण. अरे मी आता तुम्हाला नेहमीच येणार आहे संतोष आत्मा भेटायला.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.